11 डिसेंबर 2023 दुपारी 2 वाजताची वेळ. जालना शहर हादरलं ते भर दुपारी झालेल्या अंदाधुंद गोळीबारानं. तीन तरुण चौकातील एका झाडाजवळ दबा धरून बसलेले. धाडधिप्पाड शरीरयष्टीचे उंचपुरे गजानन तौर. त्यांनी या तरुणांना दुरूनच पाहिलं. मागील 1-2 दिवसापासून वेगवेगळ्या गँगमधील असलेले हे गुंड एकत्र फिरतायत याचा मागोवा गजानन तौर यांना आधीच लागला होता. ते गाडीतून उतरून गुंडांकडे जाऊ लागले आणि धाड धाड गोळीबार सुरू झाला. गजानन यांच्या अंगात गोळ्या घुसलेल्या असतानाही समोरच्या 3-3 तरुणांवर ते एकटे धावून जात होते. इतक्यातच एक गोळी गजानन यांच्या डोक्यात घुसली आणि सगळीकडे पळापळ सुरू झाली. भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे व शार्प शूटर टायगर या तिघांनी गजानन तौर यांच्यावर गावठी पिस्तुलातून फायरिंग करत त्यांची हत्या केली. त्यातील भागवत डोंगरे व लक्ष्मण गोरे यांना हत्येच्या आसपासच्या दिवशीच पोलिसांनी अटक केली होती. त्यातला फरार असलेला शार्प शूटर टायगर यालाही आता पोलिसांच्या संयुक्त पथकाकडून पंजाबमधील अमृतसर येथे अटक करण्यात आली आहे. तर नेमके कोण होते हे गजानन तौर? त्यांच्या अंत्ययात्रेत हजारो तरुणांची गर्दी कशामुळे जमली होती? ते गेल्यानंतरही त्यांच्या परिवारासोबत आणि 1 वर्षाच्या मुलीसोबत 888 कंपनीचे हजारो तरुण कोणत्या उद्देशातून फिरतायत? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय YFP media. तर जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील शिवणगावमध्ये सर्वसामान्य कुटुंबात गजानन तौरचा जन्म झाला. त्यांचे वडील जिल्हा मध्यवर्ती बँकेत नोकरीला. गजानन तौर यांना शिक्षणात सुरुवातीपासूनच काही फार रस नव्हता, म्हणून अगदी लहान वयापासून ते वेगवेगळी कामे करू लागले. तर पुढे झालं असं की 2011मध्ये गजानन तौर यांच्या नावावर 3 गुन्हे दाखल झाले आणि इथून पुढे सातत्यानं हे गुन्हे दाखल होतच राहिले. चोरी, अपहरण, खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, गोळीबार अशा अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांचं नाव समोर येऊ लागलं. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार गजानन तौर यांची दहशत बसली ती 2 प्रकरणांमुळे. जालन्यात नूतन वसाहत नावाचा एक परिसर आहे. या परिसरात गोळीबार प्रकरणी गजानन तौर यांचं नाव चांगलंच गाजलं होतं. त्यानंतर 2015मध्ये जालन्यात एका 17 वर्षाच्या मुलाचं 15 लाख रुपयांच्या खंडणीसाठी झालेलं फिल्मी स्टाईल अपहरण, ज्यामध्ये त्या मुलाला 36 तासांमध्ये 12 वेगवेगळ्या ठिकाणी फिरवत पोलिसांना चकमा देण्यात आला होता. हे प्रकरण राज्यभरात चर्चेचा विषय ठरलं होतं. मध्यरात्री पोलिसांनी धाडसी कारवाई करून त्या मुलाला सोडवलं. या प्रकरणी जेलमध्ये जाऊन आल्यानंतरही गजानन तौर यांचं गुन्हेगारीचं सत्र मात्र सुरू होतं. अगदीच फेब्रुवारी 2023 मधली घटना पाहायला गेलं तर अर्जुन खोतकरांचे जावई माजी क्रिकेटर विजय झोल यांच्यावर एका व्यावसायिकाच्या अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपींमध्ये गजानन तौर यांचंही नाव होतं. मग गुन्हेगारी जगतात खोलवर पावले रोवलेले गजानन तौर तरुणांमध्ये इतके फेमस कसे काय? मोठमोठ्या राजकारण्यांसोबत त्यांची जवळीक कशी तयार झाली? याची पार्श्वभूमी म्हणजे मागच्या काही वर्षात गजानन तौर यांनी आपला मित्रपरिवार भरपूर वाढवला होता. 2019च्या जुलै महिन्यात जालन्यात 2-3 हजार तरुणांच्या उपस्थितीत एक कार्यक्रम झाला.
कार्यक्रमाच्या स्टेजवर एका तरुणाच्या फोटोचं कोलाज लावलेलं, ज्यावर लिहिलं होतं मित्र सम्राट गजानन भाऊ तौर. तरुणांच्या खांद्यावर बसून गजानन तौरची सजलेल्या स्टेजवर एंट्री झाली. 888 नंबरचा गजानन तौर यांनी केक कापला. तरुणांनी एकच कल्ला केला, साऊंडवर गाणी वाजली आणि गजानन तौर यांचा वाढदिवस साजरा झाला. या सगळ्या कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, किंग ऑफ जालना या टायटलसह. त्यानंतर 2019च्या ऑक्टोबर महिन्यातली गोष्ट, एक असाच व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यात गजानन तौर भाषण करत होते. मी भैया साहेबांना पाठिंबा दिलाय, पण मी जास्त काही बोलणार नाही कारण मला बोलता येत नाही, हात चालवता येतो. हे ऐकल्यावर लोकांमधून एकच आवाज आला, एकच भाऊ गजू भाऊ. त्यांची असलेली दहशत आणि काम करण्याची पद्धत या सगळ्यातून गजानन तौर यांच्या टोळीत अधिकाधिक तरुण जमायला लागले. हळूहळू सामाजिक कार्यकर्ते अशी त्यांची इमेज बिल्ड झाली. मग आता सामाजिक कार्यकर्ते गजानन भाऊ तौर आपल्या पैशातून आपल्या मित्रांचे वाढदिवस साजरे करायला लागले. कुणाला पैशाची अडचण असेल तर तिथेही मदत करायला लागले. गोरगरिबांना गरजेच्या वस्तूंची वाटप करायला लागले. अडचणीच्या काळात गरजवंतांच्या उपयोगी यायला लागले. आपल्या भाऊजींच्या जमिनीवरचा ताबा त्यांनी हटवला. त्यानंतर बांधावरचे वाद, जमिनीवरचे वाद घेऊन लोक त्यांच्याकडे यायला लागले. छोटेखानी गुन्हेगार गजानन तौर यांच्याकडून आर्थिक आणि कायदेशीर मदतही घ्यायला लागले. गजानन तौर यांनाही हे सगळं जमत होतं, कारण त्यांच्याकडे असलेल्या राजकीय आश्रयामुळे. तर काही जाणकार सांगतात गजानन तौर हे मागील काही वर्षापासून राजकारणात पडद्यामागे सक्रिय आहेत. सुरुवातीला ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेश टोपे यांचे कार्यकर्ते होते, पण फार काही काळ त्यांचं जमलं नाही. मग मागच्या काही वर्षात त्यांनी गुन्हेगारी विश्वातून एक्झिट घेतलं आणि अर्जुन खोतकरांचे अगदी जवळचे कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जाऊ लागले. हत्येच्या अगदी 2 दिवस आधीच त्यांनी अर्जुन चषक या क्रिकेट स्पर्धेचं आयोजनही केलं होतं, ज्याच्या उद्घाटनाला अर्जुन खोतकर स्वतः आले होते. अर्जुन खोतकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमाचं आयोजनही गजानन तौर यांनी केलं होतं. गजानन तौर यांच्यावर हल्ला झाला त्यावेळी खोतकर स्वतः हॉस्पिटलमध्ये होते. मृत्यूची बातमी समोर आल्यानंतर कायम आठवणीत राहशील गजूबाळा, भावपूर्ण श्रद्धांजली अशी पोस्टही अर्जुन खोतकर यांच्याकडून करण्यात आली होती. तर मित्रांनो, आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना की गजानन तौर यांची ताकद ही फक्त गुन्हेगारी आणि राजकीय आश्रय यामुळेच वाढली का? तर असं अजिबात नाहीये. त्यांचं समाजकारणही तेवढंच उल्लेखनीय होतं. गजानन तौर हे मराठा समाजातले तरुण, त्यामुळे मराठा आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. मनोज जरांगे पाटलांच्या जाहीर सभेत गजानन तौर यांनी पाण्याच्या बाटल्या वाटल्या होत्या. सभेसाठी वर्गणी म्हणून आर्थिक मदतही केली होती. त्यामुळे मराठा समाजाच्या तरुणांमध्ये त्यांची प्रतिमा अधिक उजाळली. त्यांचं किंग ऑफ जालना हे नाव अधोरेखित झालं. मागच्या 2 वर्षात गजानन तौर यांचं प्रस्थ वाढत चाललं होतं. त्यांची लोकप्रियताही झपाट्याने वेग धरत होती आणि अशातच त्यांची हत्या झाली.
gajanan taur यांच्या हत्येनंतर महिन्याभराने त्यांची मुलगी अयोध्या हिचा पहिला वाढदिवस. अयोध्या ही गजानन तौर यांची लाडकी लेक. मृत्यूपूर्वी तिचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्याचे प्लॅन्स गजानन तौर यांनी मित्रमंडळी व आप्तजनांमध्ये बोलून दाखवलेले आणि त्यांच्या गैरहजेरीत त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्याचा मानस करत 888 कंपनीतील तरुणांनी त्यांच्या पत्नी कल्याणीताई तौर यांच्याकडे अयोध्या हिचा वाढदिवस साजरी करण्याची परवानगी मागितली आणि अर्जुन खोतकर यांच्या घरी अयोध्या हिचा वाढदिवस साजरा झाला. त्यानंतर अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये कल्याणीताई आपल्या 1 वर्षाच्या मुलीला घेऊन ऍक्टिव्ह झाल्या. गजानन तौर यांची लोकप्रियता वाखण्याजोगी आहे. त्यांच्या हत्येमुळे समाजकारणातून राजकारणाकडे होत चाललेल्या त्यांच्या निरंतर प्रवासात खंड पडलाय. आता त्यांचा हाच प्रवास त्यांची पत्नी कल्याणीताई गजानन तौर यांनी पूर्ण करावा. किंबहुना कल्याणीताई व अयोध्या यांना गजानन तौर यांच्या कार्यकर्त्यांकडून मिळालेली साथ हीच गजानन भाऊंना खरी श्रद्धांजली ठरेल अशी भूमिका 888 कंपनीच्या मेंबर्सकडून सध्या घेण्यात आली आहे व आजही कल्याणीताई व अयोध्या यांच्यासोबत हे कार्यकर्ते खंबीरपणे उभे आहेत. तर मित्रांनो, गजानन तौर यांची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअरही करा. आणि तुम्हाला अशाच आणखी नवनवीन स्टोरीज बघायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.